आता जगाची चिंता वाढवणारी बातमी आहे. 2020 मध्ये जगभरात थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलेला आहे. ह्युमन मेटाप्युसो व्हायरस वेगानं पसरतोय आणि त्याचमुळे हॉस्पिटल्समध्ये खूप गर्दी होतीये. चीनमधील स्मशानभूमीमध्ये जागा नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या व्हायरसनं चीनमध्ये कोरोनासारखा कहर केलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या वृत्तानुसार HMPV यामुळे मोठ्या प्रमाणात लोक आजारी पडतायत. चीनी सोशल मीडियावर दावा केला जातोय की HMPV, influenza A, mycoplasma pneumonia आणि कोविड-19 सारखे अनेक व्हायरस एकाच वेळी हॉस्पिटलमध्ये पसरत आहेत. चीनमधील परिस्थिती सध्या बिघडत चालली आहे. नव्या विषाणू संदर्भात सर्वाधिक धोका कुणाला आहे? लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला.